नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET 2024 form भरण्याची आज Last Date आहे. फॉर्म भरण्याची डेट वाढू शकते का, हाही काही मुलांचा प्रश्न आहे. पण आज जर आपण बघितलं तर कालपर्यंत अपडेट आलं असतं किंवा सकाळपर्यंत अपडेट आलं असतं, पण हे अपडेट आलेलं नाही आहे. सो फॉर्म भरण्याची डेट वाढण्याची शक्यता नाहीच आहे, 99.9% नाहीच आहे. सो लगेच फॉर्म भरून टाका. फॉर्म का भरा म्हणतो मी, कारण पेमेंटला अडचण येत आहे, पेमेंट सक्सेस होत नाही आणि परत थांबावं लागतं. सो लगेच फॉर्म भरून टाका. काही प्रश्न तुमच्यासमोर मी घेतलेले आहेत, जसं की कास्ट सर्टिफिकेट मला अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे, SCBC असो, EWS असो किंवा इतर जे कास्ट आहे. त्यानंतर NCL मला मिळाले नाही आहे, मग नॉन क्रिमिनलचं काय करू मी, कसा फॉर्म भरू मी, किंवा नॉन क्रिमिनलची गरज जरी नाही इथे फॉर्म भरताना, पण NCL लागणार आहे का, हाही प्रश्न आहे. समांतर आरक्षण कागदपत्रे नाही मिळाले, कुणी जे समांतर आरक्षणचे विद्यार्थी असेल, दिव्यांग असेल, माजी सैनिक असेल, प्रकल्प भूकंपग्रस्त असेल, जे विद्यार्थी आहे त्यांना हे डॉक्युमेंट मिळालेच नाही तर काय करायचं? ही भरली आहे, सक्सेसचा मेसेज अजून भेटलेला नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं? आणि आता जर मी आता ओपनमधून फॉर्म भरला आणि नंतर TET साठी कॅटेगरीमधून फॉर्म भरला तर भरता येईल का, असाही काही मुलांचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पण एक मात्र नक्की की आज फॉर्म भरून टाका. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं आपण काही बॅचेस पण चालू केले, त्या बॅचेसची माहिती मी तुम्हाला देतो. आता बघा, ही एक महत्त्वाची माहिती सगळ्यांसाठी आहे. TET 2024 Paper 1 and 2 साठी महा टेस्ट सिरीज आपण चालू केली, ज्यामध्ये 80 टेस्ट आहे, 60 टॉपिकनुसार टेस्ट आहे, 10 विषयानुसार टेस्ट आहे आणि 10 संपूर्ण अभ्यासक्रमावरती टेस्ट आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पेपर 2 साठी सेपरेट जर घ्यायची असेल टेस्ट सिरीज तर पेपर 2 साठी 70 टेस्ट आहे, 60 टॉपिक वाईज आहे, 5 विषयानुसार, 5 संपूर्ण अभ्यासक्रमावर आहे. आणि पेपर 1 साठी 50 टॉपिक वाईज आहे, 5 विषयानुसार, 5 संपूर्ण अभ्यासक्रम टेस्ट सिरीज ऑर्गनाईज केली आहे. सो लगेच या संदर्भात इग्नाइट अकॅडमीच्या नंबरला आपण कॉल करून विशेष माहिती घ्या. हिंदीची बॅच पण आपली चालू झाली आहे, हिंदी विषय ज्यांनी घेतला त्यांना ही बॅच आहे आणि सेपरेट सेपरेट बॅचेस पण आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर हे घेतलं नसेल तर लगेच तुम्ही जा इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती परचेस करा, कारण कमी कालावधीमध्ये टू the point तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर Ignite Academy महाराष्ट्रात उत्तम पर्याय असू शकतो. सो पेपर 1 2 ची कम्बो बॅच पण आहे, पेपर 2 ची सेपरेट बॅच आहे, गणित विज्ञानची, सामाजिकशास्त्राची, पेपर 1 ची पण बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. आता फॉर्म भरण्याची प्रोसेस जी आहे तुम्ही बघता 9 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंतच आहे. 30 सप्टेंबरपेक्षा पुढे त्यांनी शुल्क भरायला वेळ दिला आहे का? नाही. आजच शेवटची डेट आहे फॉर्म भरण्याची पण आणि शुल्क भरण्याची पण. बघा दोघांची डेट एकच आहे, त्यामुळे उद्या तुम्हाला फीज भरता येणार नाही, आजच आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे आज लगेच फॉर्म भरून टाका. आणि फॉर्म भरताना जे प्रश्न बघा, कास्ट सर्टिफिकेट नाही मिळाले तर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे सर मला माझ्याकडे रिसिप्ट आहे, रिसिप्टवरती मी फॉर्म भरू का?
रिसिप्टवरती फॉर्म भरता येईल का? नाही चालणार. तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे, कास्ट सर्टिफिकेट लागेल. कास्ट सर्टिफिकेटची डिटेल्स माहिती भरताना तुम्हाला तीन गोष्टी विचारल्या जातात. कास्ट सर्टिफिकेटचा नंबर विचारला जातो, तुमची डेट कधीची ते विचारलं जाते आणि तुम्ही कुठून काढलाय म्हणजे कोणत्या लोकेशनवरनं काढलाय ते पण विचारलं जातं, म्हणजे तहसील कार्यालयाबद्दल माहिती विचारली जाते. सो कास्ट सर्टिफिकेट आत्ताच लागेल. जुनं कास्ट सर्टिफिकेट जरी असेल ना त्याच्यावरती फॉर्म भरू शकता. जुनं म्हणजे कास्ट काय बदलत नाही, एकदाच कास्ट सर्टिफिकेट काढावं लागतं, नंतर काय कास्ट सर्टिफिकेट काढायची गरज नाही. कास्ट व्हॅलिडिटीची आत्ता गरज नाहीच. हा एक पहिला मुद्दा. कास्ट सर्टिफिकेट नाहीच मिळाले, आता हे लागतं, नाही मिळालं तर तुम्हाला काय करावं लागेल, इथून ओपन मधनं फॉर्म भरावा लागेल, बरोबर. ओपन मधनं पुढचा प्रश्न मी ओपनचा सांगतो तुम्हाला. तुमचं नुकसान काय होणार आहे, ओपन मधनं भरला तर 100% नुकसान होणारच आहे, पण तुमच्याकडे पर्यायच नाहीये, तुमच्याकडे पर्याय नाहीये, मग काय करणार तुम्ही? पर्याय नाही म्हणून तुम्हाला मी सांगतोय ओपन मधनं फॉर्म भरावा लागेल, पण चुकीची माहिती टाकू नका, नंतर प्रॉब्लेम येईल तुम्हाला. ओके, नंतर नॉन क्रिमिनल, आता इथे विचारतं का नॉन क्रिमिनल? नॉन क्रिमिनल विचारलेच नाहीये. सो आता तुमच्याकडे नसेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही नंतर नॉन क्रिमिनल मात्र काढून ठेवा किंवा आत्ताच नॉन क्रिमिनलसाठी ॲप्लिकेशन करून टाका, ते नंतर लागणार आहे, जरी फॉर्म भरताना लागत नाही ते करून टाका. ते नंतरच्या डेटचं मिळालं तरी चालतंय. डीव्हीच्या वेळेस म्हणजे जेव्हा तुमचा हा रिझल्ट येतो त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचं आहे त्यावेळेस तुम्ही दाखवलं तरी चालतं. सो या इकॉनॉमिकल इयरमधलं असावं लागतं हे मात्र नक्की. नंतर समांतर आरक्षण कागदपत्र नाही, उदाहरणार्थ एखादा दिव्यांग उमेदवार आहे आणि त्याच्याकडे दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट नाही आहे, मग तो दिव्यांगत्वामधून फॉर्म भरू शकतो का? नाही भरू शकत. माजी सैनिक असेल एखादा, अनाथ असेल एखादा, मला रिसीट मिळाला, रिसीटवरती फॉर्म भरू का? तर भरता येत नाही. स्पोर्ट कॅटेगरीचे विद्यार्थी असेल तर तुम्हाला रिसीटवरती फॉर्म भरता येतो, पण बाकीचे समांतर आरक्षणचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना मात्र रिसीटवरती फॉर्म भरता येत नाही. त्यांच्याकडे डॉक्युमेंट हातात असावे लागतात तरच ते त्यामधनं तुम्ही त्या आरक्षणाचा फायदा घेऊ शकता, अन्यथा घेऊ शकत नाही. जरी तुम्ही म्हणताय सर नाही माझं येणारच आहे, उद्याच येणार आहे, परवा येणार नाही, आत्ता फॉर्म भरायची Last Date आहे, आजच्या डेटला तुमच्या हातात आहे का? नाही आहे, मग तुम्ही त्या आरक्षणाचा फायदा घेऊ शकत नाही. तुम्ही डायरेक्टली मग कुठून जायला पाहिजे, ओपनमधनं फॉर्म भरावा लागेल. ओके, त्यानंतर फी भरली आहे, सक्सेसचा मेसेज नाही भेटला, अजूनही काही मुलांना हा इश्यू येतोय बघा. तुम्ही जर परिषदेला कॉल केला त्यांचं म्हणणं असं आहे की 24 तास थांबा, 48 तास थांबा, होईल. पण ज्यांचं ज्यांचं अजूनही सक्सेस झालं नाही त्यांची अडचण आहे बघा. त्यामुळे मी नेहमी सांगतो अगदी शेवटच्या डेटपर्यंत फॉर्म भरायला थांबायचं नाही. आता काही मुलांना थांबावं लागलं किंवा मी पण बोललो, का बोललो, कारण सर म्हणे माझं कास्ट सर्टिफिकेट किंवा NCL, आता SCBCचे इश्यू चालले थोडेसे, मिळत नाही, EWS मिळत नाही लवकर, सो ते मिळण्यासाठी उशीर होत चालला आहे. त्यामुळे मग मी लास्ट डेपर्यंत थांबू का, 29ला मला मिळणार आहे, 30ला मिळणार आहे. मग त्या विद्यार्थ्याला म्हणलं रिस्क घ्यावी लागेल तुम्हाला, शेवटचा दिवस आहे, सर्टिफिकेट मिळून नंतर तुम्हाला फी पण भरायची. मग फी भरताना शेवटच्या दिवशी काय होतंय, क्राऊड जास्त, ट्रॅफिक येते, जास्त मुलं फॉर्म भरतात आणि त्यावेळेस मग काय होतं, तुमचं पेमेंट भरण्याबाबतचा मेसेज सक्सेस लवकर येत नाही. सो फॉर्म भरत असताना, फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईन पेमेंट करत असताना लॉग आउट करू नका जोपर्यंत सक्सेसचा मेसेज येत नाही. 15-20 मिनिटं लागतात.
काहींचं 12 तास लागले, काहींना 24 तास पण लागलेले आहे सक्सेसचा मेसेज यायला. पण ही रिस्क आहे तुमची आता, कारण आत्ता उद्या तर फॉर्म भरता येणार नाही आहे. सो काल परवा ज्यांनी फॉर्म भरलाय 24 तास उलटून गेले, 48 तास उलटून गेले, अशा विद्यार्थ्यांना कदाचित हा मेसेज जर येणार नसेल तर फॉर्म फी तुम्हाला परत भरावी लागणार आहे. फी फक्त फॉर्म तो भरलाय तुम्ही ऑलरेडी, फी परत पे करावं लागेल तुम्हाला कदाचित. या संदर्भात तुम्ही परिषदेला सुद्धा कॉल करून घेऊ शकता, त्यांचं मत विचारात घेऊ शकता. मात्र तुम्हाला याच्यावर ॲक्शन घ्यावी लागणार आहे, नाहीतर मग Last Date आज संपली तर शुल्क उद्या भरता येणार नाही, कारण शुल्क भरण्याची त्यांनी लिखित स्वरूपात दिले आहे. शुल्क भरण्याची डेट सुद्धा आजचीच आहे, उद्या शुल्क भरता येणार नाही. अजून एक मुद्दा आहे, आता ओपन नंतर TET साठी कॅटेगरीमधून फॉर्म भरला तर भरता येईल का? बघा आता मी तुम्हाला ऑप्शन दिलाय, काय जणांना तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाहीच आहे तर तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरावा का? ओपन मधनं जर तुम्ही फॉर्म भरला, ओपन मधनं जर फॉर्म भरला तर तुमचा विचार टेटमध्ये, काय म्हटलं मी तुम्हाला, टेटमध्ये, आता TET आहे, TET मध्ये तुम्ही ओपन मधनं फॉर्म भरला तर टेटमध्ये तुमचा विचार कॅटेगरीमधून केला जाईल का? कॅटेगरीमधून केला जाणार नाही. तुमचा विचार फक्त फक्त टेटला कशातनं होईल, ओपन मधनंच होईल. जरी टेटचा फॉर्म भरताना प्रश्न येतो तुमची कॅटेगरी सगळं सगळं मेन्शन करा, पण लक्षात घ्या अंतिम निवड ही तुमची ही जी आहे ना पात्रता परीक्षा आहे TET, ही काय आहे? पात्रता परीक्षा आहे. मग या पात्रता परीक्षेला तुम्ही ज्या कॅटेगरीचा फायदा घेतला किंवा ज्या ज्या डॉक्युमेंटवर तुम्ही फॉर्म भरला तेच डॉक्युमेंट थ्रू आउट शिक्षक भरतीसाठी तुमचे विचार घेतले जाणार आहे. असं कधी होणारच नाही आहे तुम्ही आत्ता ओपनमधनं फॉर्म भरतो आणि टेटला मी कॅटेगरीमधनं फॉर्म भरतो, असं चालणार नाही. हा इथून मागच्या टेट TET असेल, CTT असेल, तुम्ही ओपनमधनं भरल्या पण आता तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे आणि मग आत्ता मी कॅटेगरीमधनं TET देतो, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. कारण शिक्षक भरतीची 3 प्रोसेस आहे. पहिली प्रोसेस आहे ना पात्रता परीक्षा आहे. काय पात्रता परीक्षा, मग त्यामध्ये 2 परीक्षा आहे, एक तर CTET असेल, एक तर TET असेल. दुसरी आहे तुमची टेट आणि तिसरं जे असणार आहे तुमची ॲक्च्युअल ॲड आल्यानंतर भरती, शिक्षक भरती. ह्या 3 प्रोसेसमधनं तुम्ही शिक्षक होणार आहात. त्यामुळे पहिल्या पायरीला तुम्ही जे डॉक्युमेंट वापरतात ना तेच डॉक्युमेंट तुम्हाला शिक्षक भरतीसाठी लागणार आहे, कायम लागणार आहे. बाकीच्या डॉक्युमेंटची गरज तुम्हाला पडणार नाही. इथे तुम्ही जे वापरलं तेच डॉक्युमेंट इथे लागणार. हा टेटला फक्त कधी कधी ॲड आली तर त्या ठिकाणी ते सांगतात की NCL तुम्हाला ज्या वर्षीचे ॲड येईल त्या वर्षीचं NCL लागत असेल त्या वर्षीच लागेल. पण आत्ता सुद्धा तुम्ही कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल तर ह्या वर्षीचा नॉन क्रिमिनल मात्र काढून ठेवा, हे भविष्यात लागू शकतं. आत्ता जरी स्पष्ट त्यांनी सांगितलं नाही आहे तरी भविष्यात लागू शकतं. सो या इकॉनॉमिक इयरचं NCL काढून ठेवा. SC, ST, EWS आणि ओपनला लागत नाही, बाकी सगळ्या कॅटेगरीला NCL मात्र लागतं. आता याच्यानंतर अजून काही अडचण नसेल तुमची तर फॉर्म आज भरून टाका, कारण आज Last Date आहे. फॉर्म वाढण्याची वाट बघू नका, 99% चान्सेस नाहीच आहे, डेट वाढून मिळणार नाही. जाताना परत एकदा तुम्हाला सांगतो की Ignite Academy कडनं हे पुस्तक तुम्हाला घरपोच अवेलेबल होत आहे. बघा पेपर 1 and 2 चे एकत्रित पुस्तकं 4 आहेत, तुम्हाला 40% ऑफमध्ये 1754 रुपयामध्ये घरपोच आहे.
त्यानंतर इथे स्कॅनर पण दिलं, तुम्ही स्कॅन करू शकता. पेपर 2 साठी 40% ऑफमध्ये 1280 मध्ये 3 प्रश्न तुम्हाला 3 पुस्तकं घरपोच आहे. पेपर 1 साठी कंबोमध्ये तुम्हाला 40% ऑफमध्ये 1220 रुपयात घरपोच हे 3 पुस्तकं अवेलेबल आहे. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीला कॉल करायचा आहे. बॅचेस पण आपल्या चालू आहे, अजूनही तुम्ही बॅचेस घेतल्या नसतील तर लगेच कॉल करा किंवा इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा, कारण टू the point अभ्यास करायचा, भरपूर मुलं अभ्यासाला लागले. तुम्ही जर मागे असाल तर लगेच अभ्यासाला लागा. ओके, सो परत एकदा सांगतो, इच्छा तुम्हाला जर काही इश्यू असेल, प्रॉब्लेम असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. अदरवाईज डायरेक्ट इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा, तुमचे पैसे कुठे जात नाही. Ignite Academy आहे, त्यात तुम्हाला टेक्निकल काही इश्यू आला तर ह्या नंबरला कॉल करू शकता. ओके, सो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.